नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अनेक औषधी गुणधर्म असलेल्या पाथरीची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. पाथरीच्या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. पाथरीची भाजी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्याने हाडे मजबूत होतात. तसेच ह्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असल्याने पचनास हलके आहे. त्वचेसाठी तर अतिशय गुणकारी आहे. शरीराला थंडावा देते. पित्ताच्या त्रासावर गुणकारी आहे. किडनी स्टोन आणि मूत्रविकार यावर खूप गुणकारी आहे. ही भाजी कच्ची किंवा भाजी करून खाल्ली जाते. असे अनेक औषधी गुणधर्म या भाजीमध्ये आहेत. पाथरीची भाजी करण्यासाठी मी ही पाथरीची भाजी घेतलेली आहे. ही एक रानभाजी आहे. ही शेतात कुठे पण उगवते. ह्याला काही बी वगैरे घालून उगवावं लागत नाही. अशी रानभाजी, आपली करडीची भाजी असते तशी ही भाजी असते. बाजूला जरा काटेरी असते. तर ह्या भाजीचे अनेक औषधी गुणधर्म उपयोग आहेत. तर ही भाजी मी निवडून घेते. हे मागच्या बाजूचं हे जे मूळ आहे ते काढून घेते आणि ही भाजी निवडून ही मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. का तर यामध्ये माती वगैरे भरपूर प्रमाणात होती. मिठाच्या पाण्याने, कोमट पाण्यात थोडंसं मीठ घालून त्या पाण्याने ही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ही भाजी निवडून घेते. पाथरीची भाजी करण्यासाठी मी पाथरीची भाजी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता हे निवडून घेतलेलं आहे, बारीक चिरून घेते. पाथरीची भाजी करण्यासाठी मी पाथरीची भाजी स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण बारीक कुटून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे. आता आपण भाजी करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. पाथरीची भाजी करण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागले. त्यानंतर जिरे घालते. बारीक चिरलेली हिरवी मिरची, कांदा, लसूण हे सर्व परतून घेऊया. 1-2 मिनटं परतून घेऊया. त्यानंतर आपण डाळ घालणार आहे यामध्ये. आता डाळ भिजत ठेवलेल्या ह्याच्यातील पाणी काढून घेते. तर मुगाची डाळ घालते यामध्ये. मुगाची डाळ घालून 1-2 मिनटं परतून घेऊया. त्यानंतर ही पाथऱ्याची भाजी आपण बारीक चिरून घेतलेली घालते.
चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवते, वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. पाथरेची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाही, वाफेवर शिजवून घेतलेला आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. पाथरेची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते.
पाथरेची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असंच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.